नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण सर्वात महत्त्वाचा टॉपिक विशद करण्यासाठी आलो आहे. NEET UG 2025साठी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी तयारी केली आणि काल 4 मे रोजी परीक्षा झाली. जवळपास फिजिक्समध्ये खूप सारे पेपर, जवळपास 25पेक्षा जास्त प्रश्न खूप टफ लेवलचे होते. दरम्यान 15 प्रश्नापर्यंत सोडवता येत होते. 10 प्रश्न ट्राय करायला गेले तर चुकण्याचा शक्यता होते आणि पुढचे 25 प्रश्न तर सोडवणं फार कठीण गेलेलं होतं. म्हणजे बऱ्यापैकी जवळपास 60 मार्कापासून 80 मार्कापर्यंत मार्क्स मिळतील अशा प्रकारची स्थिती निर्माण केलेली होती. वास्तविक पाहता जेईच्या लेवलची परीक्षा होती. जेईला एका प्रश्नासाठी जवळपास 3 ते 4 मिनिट मिळतात, परंतु आपल्याला नीटसाठी फक्त 1 मिनिट मिळत असताना सुद्धा एवढ्या टफ लेवलचे मल्टिपल ॲप्लिकेशन्ससाठीचं फिजिक्सचा पेपर आला आणि आपल्या सर्वांचे स्कोअर कमी आला. परंतु आज आता सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासाठी सांगत आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये किंबहुना भारत देशामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपल्याला Eligibility Criteria काय असू शकेल. NTAच्या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस थ्रू जे आपण विचार करायला गेलं तर सेंट्रलमध्ये म्हणजे केंद्रामध्ये आपल्याला एकूण 5 कॅटेगरीमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. एकतर ओपन, EWS, OBC, SC आणि ST. SC केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सेमच आहे. ST राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सुद्धा सेमच आहे. SBC, OBCमध्ये मात्र महाराष्ट्रामध्ये OBC, SBC, त्याचबरोबर VJ, NT 1, 2, 3 ह्या सगळं कॅटेगरी एकत्रित येतात. सेंट्रलमध्ये EWS, तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये SEBC ही सुद्धा कॅटेगरी सेपरेट सेंट्रलमध्ये EWSमध्ये जाते आणि महाराष्ट्रामधले EWSसुद्धा EWSमध्ये राहते. ओपन एक कॅटेगरी. अशा वेगवेगळ्या 11 कॅटेगरी महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. तर आपल्याला Qualifying Criteria काय राहू शकेल या संदर्भात आज आपण चर्चा करण्यासाठी आलो. वास्तविक Qualifying Criteria जो आहे तो फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये, मग ते आज रिझल्ट लागलेल्या परीक्षेमध्ये असू दे किंबहुना पाठीमागे पण परीक्षा दिलेल्या असू द्या, 12वीच्या बोर्डमध्ये आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी यांची बेरीज आपल्याला 150 असली पाहिजे ओपन आणि EWS या कॅटेगरीसाठी. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधली SEBC किंवा ज्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास किंवा मराठा आरक्षण म्हणतो ते ही कॅटेगरी, त्याचबरोबर SBC, OBC, VJ विमुक्त जाती, NT 1, 2, 3 SC आणि ST या सर्व कॅटेगरीसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बोर्डाची बेरीज 120 असेल तरीसुद्धा चालू शकते. मग त्याच्यामध्ये एकत्रित 120 असावी का? फिजिक्स 135 तर कमीत कमी मार्क्स पडतच असतात, 35पेक्षा जास्त मार्क्स असतील म्हणजे पासिंग तर असेलच. आणि ह्या सर्वांची बेरीज म्हणजे 300पैकी 120 एवढी झाली तर 40% होतं. त्यामुळं ओपन आणि EWSसाठी 300पैकी 150 मार्क्स अपेक्षित आहेत. SEBC, SBC, OBC, त्याचबरोबर VJNT NT 123 आणि SC आणि ST या सर्व कॅटेगरी म्हणजे ओपन आणि EWS सोडून या सर्व कॅटेगरीसाठी जो Eligibility Criteria आहे तो महाराष्ट्र राज्यामधल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा सेंट्रलमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला 120 मार्क असणे अपेक्षित आहे आणि ओपन आणि EWSसाठी 150 मार्क 300पैकी असणं अपेक्षित आहे. आता आपण NEETमध्ये Qualifying Criteria किती असायला पाहिजे यावर चर्चा करूया. आता वास्तविक पर्सेंटाईल सिस्टमनुसार भारत देशामध्ये एकूण 23,80,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, परीक्षेचे फॉर्म भरले होते. वास्तविक NEETचा डाटा ज्यावेळेस रिझल्टमध्ये येतो त्यावेळेस तुम्हाला की किती विद्यार्थी अपियर झाले किंवा परीक्षेसाठी बसले हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. समजा दरम्यान 23 लाख एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली असेल तर त्यामधील ओपन कॅटेगरीमधून जवळपास 50 पर्सेंटाईल म्हणजे 11.5 लाख एवढ्या विद्यार्थ्यांना आपल्याला इलिजिबल करावं लागत असतं. म्हणजे निम्मे विद्यार्थी आपण इलिजिबल करतो आणि तिथून पुढे आपल्याला जो काही पर्सेंटाईल सिस्टममध्ये आपल्याला पर्सेंटाईल दिलं जात असतं. आता 50 पर्सेंटाईल हा ओपन आणि EWSचा कट ऑफ आहे. आता पर्सेंटाईल म्हणजे पर्सेंटेज नाही आहे, पर्सेंटाईल म्हणजे जेवढे विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते त्यापैकी तुमचा कितवा क्रमांक आहे. म्हणजे तुम्हाला समजा उदाहरणार्थ माझे 90 पर्सेंटाईल असेल तर माझ्या पुढे फक्त 10 पर्सेंटाईल आहेत आणि 90% विद्यार्थी हे जे परीक्षेला बसलेले होते त्यापैकी 90% विद्यार्थी माझ्या पाठीमागे आहेत. मी ज्यावेळेस 50 पर्सेंटाईल म्हणतो त्यावेळेस 50% विद्यार्थी हे मार्क्स किती आहे, मार्क्स हा टॉपिक नाही आहे, पर्सेंटाईल म्हणजे माझ्यापेक्षा 50% विद्यार्थी पुढे आहेत आणि 50% पाठीमागे आहेत. आपल्याला ज्यावेळेस 75 पर्सेंटाईल म्हणतो त्यावेळेस 25% विद्यार्थी बसलेल्यापैकी पुढे आहेत आणि 75% विद्यार्थी हे आपल्या पाठीमागे आहे, असं त्याला पर्सेंटाईल म्हटलं जातं. तर 50 पर्सेंटाईल ओपन आणि EWSसाठी असतं आणि तो पर्सेंटाईल यावर्षी जो क्रायटेरिया राहील तो दरम्यान 110 एवढा ओपन आणि EWSसाठी राहील.
आता आपण एवढा कमी असं राहू शकेल का? NEET UG 2021मध्ये आणि 2016मध्ये नीटचा फिजिक्सचा पेपर खूप टफ लेवलला होता. ज्या पद्धतीनं फक्त फिजिक्सचा पेपर टफ लेवलला होता, परंतु बायोलॉजी आणि केमिस्ट्री कम्पॅरेटिव्हली त्या बाबतीमध्ये बघायला गेलं तर थोडासा सोपा होता. त्यामुळे त्यावेळीचं पर्सेंटाईल आहे ते दरम्यान 120 ते 30च्या दरम्यान राहिलं. परंतु यावर्षी बायोलॉजी पण लेंगदी होता, केमिस्ट्री पण ट्रिकी होता आणि फिजिक्स तर एकदम टफेस्ट होता. त्यामुळे 110 ते 115 ओपन कॅटेगरीचा पर्संटाईल म्हणजे Qualifying Criteria राहू शकतो. आणि तोच क्रायटेरिया जर OBCमध्ये पाहायला गेलं तर 9 OBC, SC आणि STसाठी किंवा सर्व VJ, NT, NT 1 2 3 किंवा SBC किंवा SEBC या सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला 90 ते 95 एवढे मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्ही क्वालिफाय राहू शकणार आहे. आता हा Qualifying Criteria कधी महत्त्वाचा असतो? ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्य आणि भारत देशामध्ये MBBS, BDS, BAMS, BUMS आणि BHMS या कोर्सेससाठी फॉर्म भरायचा असतो, अशा विद्यार्थ्यांना 50 पर्सेंटाईल ओपन आणि EWSला आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी 40 पर्सेंटाईल एवढे मार्क्स असणं अपेक्षित असतं. मग आपण ओपन आणि EWSसाठी 115 किंवा 110 मार्क्स असतील तरीसुद्धा एलिजिबल होऊ शकतं, किंवा 90 किंवा 95 मार्क्स असतील तरीसुद्धा इतर सर्व कॅटेगरीसाठी एलिजिबिलिटी होऊ शकते. कारण NEET 2024मध्ये जो कट ऑफ गव्हर्नमेंट MBBSचा महाराष्ट्र राज्यामधला 628 ते 29 असा राहिलेला होता, तो यावर्षी 510 किंवा 15 येऊ शकणार आहे. दरम्यान 110 ते 120 मार्कानं कट ऑफ महाराष्ट्र राज्यामधला गव्हर्नमेंट MBBSचा कट ऑफ खाली येऊ शकणार आहे आणि महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ हा ओपन कॅटेगरीसाठी जो 597 एवढा होता तो यावर्षी 480पर्यंत येऊ शकणार आहे. म्हणजे दरम्यान <clears throat> 115 ते 17 मार्काने कट ऑफ हा प्रायव्हेट कॉलेजचा कमी येणार आहे. ह्याचा सर्वसाधारण विचार करायला गेलं तर 162पासून ते दरम्यान 115पर्यंत 45 ते 47 मार्काने Qualifying Criteria कमी येऊ शकणार आहे. त्याचबरोबर जो 127 हा क्रायटेरिया होता तो सुद्धा आपण 40 ते 45न कमी करायला गेलो तर दरम्यान 90 ते 95च्या रेंजमध्ये आपल्याला इतर सर्व कॅटेगरीला Eligibility Criteria येऊ शकतो. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामधून MBBSपासून ते BUMSपर्यंत ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना हा क्रायटेरिया फार महत्त्वाचा राहतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy किंवा BP&O या वेगवेगळ्या कोर्सेससाठी आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असतं. अशा विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज कितीही असली तरी चालते, फक्त पासिंग असलं तरी चालू शकतं. आणि NEETमध्ये अगदी नॉन झिरो मार्क्स असतील तरी चालते. BVSc साठी सुद्धा नॉन झिरो म्हणजे 1 मार्क असेल, 10 मार्क असतील तरीसुद्धा आपण फॉर्म भरू शकतो, इलिजिबल असू शकतो. फक्त MBBS, BDS, BAMS, BUMS आणि BHMSसाठी तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे बेरीज 150 आणि ओपन आणि EWSला आणि इतर सर्व कॅटेगरीला 120 असली पाहिजे. त्याचबरोबर जो Qualifying Criteria महाराष्ट्रातला असेल किंवा भारत देशातला असेल NTAचा, तो 115 किंवा 110 ओपन कॅटेगरी आणि EWSसाठी आणि इतर सर्वांसाठी 90 ते 95 राहील. एकंदरीत हा Qualifying Criteriaचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्वांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगणार आहे, तो म्हणजे आपली पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा सुरू झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंग म्हणून आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. तुम्हाला 100% आपल्या डिटेल्स गोष्टी पाठवून आपल्या 5000 रुपये भरून आपल्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता आणि काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्याला तुम्हाला त्यामध्ये काही सर्व्हिसेस मिळणार आहेत, त्या सर्व इत्थंभूत गोष्टी मी तुम्हाला त्याच्यामध्ये पाठवलेल्या असतील. त्या तुम्हाला पाठीमागे आजपर्यंत जवळपास 4200पेक्षा जास्त ॲडमिशन्स आपले सक्सेस झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या आधारावर आपण जवळपास यावर्षी 1500 एवढे विद्यार्थी घेणार आहोत. तर परत गर्दी होण्याच्या अगोदर लवकर जॉईन करायला पाहिजे असं म्हणणं आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर पेड ग्रुपमध्ये आल्यानंतर आपल्या मॅनेजमेंट ॲडमिशन, NRI ॲडमिशनच्या सुद्धा गोष्टी आम्ही तुम्हाला 100% पुढे करून देणार आहे. अदर स्टेटमधील ॲडमिशनसुद्धा माहिती किंवा ॲडमिशन करून कॉलेजवर पोहोचेपर्यंत संपूर्ण इत्थंभूत गोष्टी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.